शेतकरी मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हरभऱ्याची त्यामध्ये पेरणी करून झालेली आहे आणि काही भागामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी हरभऱ्याची पेरणी वगैरे केलेली आहे. साधारणपणे जर आपण विचार केला तर मराठवाडा आणि विदर्भाचा तर सत्तर तीस ते चाळीस टक्के भागांमध्ये हरभऱ्याची पेरणी त्यामध्ये पूर्ण झालेली आहे. विदर्भामध्ये जास्त पेरणी त्यामध्ये झालेली आहे, अजून मराठवाड्यातलं त्यामध्ये बाकी असे आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण हरभऱ्याची पेरणी वगैरे करत असतो, पेरणी करून झाल्यानंतर जे आपलं पहिलं काम असतं तर ते म्हणजे हरभरा पिकाला पहिली फवारणी घ्या. पहिली फवारणी नेमकी कोणती घ्यावी, करायची, कशासाठी करायची आणि केव्हा करायची याच्याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर का तुम्ही हरभरा लागवड उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून शेजारच्या बेल आयकॉन घंटेला ऑल नोटिफिकेशन करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या ज्या काही आमच्या व्हिडिओ आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळतील, त्याचा नक्कीच फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याला पहिली फवारणी घेत असताना नेमकी कशासाठी घ्यायची, एक सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की तुमच्या हरभऱ्याच्या पांढऱ्या मुळींची मुळ्यांची जास्तीत जास्त वाढ झाली झाली गेली पाहिजे. कारण पेरताना जे काही तुम्ही टाकलेले खतं वगैरे असतात ती तुमच्या हरभऱ्याला केव्हा मिळणार आहे, ज्यावेळेस पांढऱ्या मुळ्यामुळे मुळे जास्त वाढलेले असेल, ज्यावेळेस पांढऱ्या मुळ्या जास्त वाढलेल्या असतील त्यावेळेस तेव्हाच हे खत अपटेक करणार आहे, अपग्रेड करणार आहे. त्यामुळे पांढरी मुळी जास्त वाढली गेली पाहिजे. एक दुसरी गोष्ट म्हणजे की हरभऱ्याच्या जास्तीत जास्त हरभऱ्याचा जास्तीत जास्त फुटवा झाला असेल तर पुढे जाऊन जास्त फळफांद्या मिळेल, फळफांद्या मिळालेल्या असेल तर जास्तीत जास्त फूल लागेल. जास्त फूल लागले तर जास्त घाटे आणि उत्पन्न याच्यासाठी फुटवा होणं गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की हरभरा पिकाची जी पहिली अवस्था असते तर ती म्हणजे तीस दिवसांची अवस्था असते. या अवस्थेमध्ये हरभरा पिकाची सर्वात जास्त मर वगैरे होत असते. मग या मरीला नियंत्रण ठेवण्यासाठी नेमकं काय करायचं? जरी मर देखील होत नसेल तरी देखील आपण प्री ट्रीटमेंट म्हणून काय वापरलं गेलं पाहिजे आणि मर देखील जास्त होत असेल तर नेमकं काय वापरावं याच्या हिशोबाने आपण पहिली फवारणी घेतली गेली पाहिजे, केली गेली पाहिजे. आणि अळी नियंत्रणासाठी अळी नियंत्रणासाठी एखादं कीटकनाशक ह्या दृष्टिकोनातून आपल्याला पहिली महत्त्वाची फवारणी त्यामध्ये मध्ये करणं गरजेचं असतं. पहिली फवारणी करायची केव्हा, टायमिंग देखील त्यामध्ये ठरलेलं आहे. त्याच टायमिंगमध्ये जर तुम्ही फवारणी केली असेल तर जास्त फायदा होईल, नाहीतर विनाकारण त्यामध्ये तुम्हाला म्हणावी तसा रिझल्ट अनेक वेळेस औषधांमध्ये मिळत नाही. हरभऱ्याच्या जी काही व्हिजिटिव्ह ग्रोथ आहे, ग्रोथ असते, जी स्टेज असते ती म्हणजे फुटव्या निघण्याची जी स्टेज असते ती साधारणपणे वीस ते बावीस दिवसानंतर चालू होत असते. मग या स्टेजमध्ये जर तुम्ही फवारणी घेतली असेल घेतलेली असेल, जे काही तुम्ही टॉनिक वगैरे वापरता, बायोस्टिम्युलंट वापरतात, त्या बायोस्टिम्युलंटचा जास्तीत जास्त फायदा त्या स्टेजमध्ये हरभरा पिकाला होतो आणि जास्त फुटवे निघाले जातात. म्हणून या स्टेजमध्ये आपल्याला ही फवारणी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन जास्त फायदा होईल. आणि एक शेतकरी खूप लेट फवारणी करतात, परिणामी फुटव्याची स्टेज त्यामध्ये निघून जाते, नंतर जास्त फुटवा करून काही फायदा होत नाही, लवकर फुले लागले जातात आणि उत्पन्न परिणामी आपलं त्यामध्ये कमी होऊ शकतं. त्याच्यामुळेच.
टाईमला टाईम टू टाईम देखील, त्यामुळे टाईम देखील महत्त्वाचा आहे. आता शेतकरी मित्रांनो, पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला काय वापरायचं आहे? वापर पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला वापरत असताना ह्युमिक जेल वापरायचं आहे. ह्युमिक जेल नव्याण्णव टक्के ह्युमिक ॲसिड आहे, ते देखील जेल स्वरूपात मध्ये आहे. याच्यामुळे काय होत असतं की शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुमचा हरभरा पिकामध्ये पांढऱ्या मुळ्या मुळ्या त्यामध्ये वाढल्या जातात. हरभऱ्याच्या जर पांढऱ्या मुळ्या लवकर वाढल्या असेल तर जे काही आहे लवकर हरभऱ्याला मिळते, काही खतं टाकलेले असतील ते लवकर मिळतात आणि जास्तीत जास्त फायदा होत असतो. प्लस शेतकरी मित्रांनो, हे जे काही ह्युमिक आहे हे जेल स्वरूपात असल्यामुळे हे फुटवा काढण्यासाठी देखील काम करतं. व्हेजिटेटिव्ह व्हेजिटेटिव्ह ग्रोथ एकंदरीत आपल्या हरभरा पिकाची ग्रोथ देखील वाढवतं, हिरवेपणा वाढवतं. म्हणजेच पांढऱ्या मुळ्याच्या वाढीसोबत बाकीचे देखील फायदे आपल्याला अनेक होतात. यामुळे त्याचा आपल्याला वापर करायचा आहे. तीस ग्रॅम वापरायचा आहे पंधरा लिटरच्या पंपासाठी ह्युमिक जेल. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे चॅलेंजर चॅलेंजरचा या ठिकाणी वापर करायचा आहे. चॅलेंजर हे एक बायोस्टिम्युलंट आहे. हरभरा पिकाला पहिल्या स्टेजमध्ये बायोस्टिम्युलंट देणं अतिशय त्यामध्ये गरजेचं असतं. बायोस्टिम्युलंट दिल्यामुळे काय होतं की तुमच्या पिकाचा जास्तीत जास्त फुटवा होत असतो आणि चॅलेंजर हे एक बायोस्टिम्युलंट आहे आणि हे देखील नॅनो टेक्नॉलॉजीवरती आधारित आहे. म्हणजे कमी डोस वापरावा लागतो आणि जास्त आपल्याला या ठिकाणी रिझल्ट मिळत असतो. आणि फुटव्यासाठी सर्वात छान रिझल्ट देणारं त्यामध्ये चॅलेंजर आहे.
त्यामुळे आपल्याला याचा वापर करायचा आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला सात मिली याप्रमाणे वापरायचा आहे. तसा पाच मिली आहे, पण आपल्याला थोडंसं प्रमाण जास्त घेणं गरजेचं आहे. तुम्हाला चांगले रिझल्ट मिळेल, या ठिकाणी फायदा होईल. आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यात मेन समस्या हरभरा पिकातील ती म्हणजे की हरभरा पिकामध्ये लागणारी मर. तर या मरीच्या नियंत्रणासाठी काय वापरायचं? पहिली गोष्ट तर मर लागलेली नसेल किंवा लागलेली असेल तरीच त्वरित शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतो, आपल्याला वापरायचं असताना एलिट नावाचं जे पृष्ठनाशक आहे, नीट आहे का, एलिट नावाचं जे काही पृष्ठनाशक आहे, बुरशीनाशक आहे, हे त्यामध्ये बिनधास्त तुम्ही वापरू शकता, जेणेकरून मर लागलेली नसेल तरी देखील त्याचा फायदा होईल आणि लागलेली असेल तरी देखील मर जायला फायदा होईल. जर तुम्ही एखादं साधं जर बुरशीनाशक वापरत असाल तर पहिली गोष्ट मर थांबायला जास्त दिवस लागेल आणि तोपर्यंत हरभरा जास्त बसू शकतो. त्याच्यामध्ये तुम्ही चांगलंच एखादं बुरशीनाशक वापरा, जेणेकरून जास्त मर लागली जाणार नाही. यासाठी एलेट वापरा. अतिशय छान असे याचे रिझल्ट आपल्याला हरभरा पिकातील मर थांबवण्यासाठी पाहायला मिळत असतात. तीस ग्रॅम घ्यायचं आहे पंधरा लिटर पंपासाठी आपल्याला. आणि अळीच्या नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झोएट घटक असलेलं त्यामध्ये कोणतंही कीटकनाशक घेऊ शकता. त्यामध्ये आपण प्रोक्लेमचा वापर करू शकता किंवा प्रोकन वापरू शकता. कोणतेही एक कीटकनाशक घ्या, प्रोक्लेम घ्या किंवा प्रोकम घ्या, प्रोकन घ्या किंवा प्रोक्लेम घ्या. दहा ते बारा ग्रॅम वापरायचं आहे प्रति लिटर पंधरा लिटर पाण्यासाठी. अशा प्रकारे चारही औषधं मिक्स करायची आहे. आणि ही शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी घेत असताना दट दाट फवारणी करायची आहे. अनेक शेतकरी पहिल्या फवारणीमध्ये फक्त चार ते पाच पंप एक एकरसाठी करत असतात, परंतु पण शेतकरी मित्रांनो एक लक्षात ठेवा, जर तुमच्या हरभऱ्याला जर मर लागलेली असेल तर मर पहिली गोष्ट लागते. आपल्याला जमिनीमध्ये मातीमध्ये जर तुमचं औषध जर त्या मातीपर्यंत जिरलंच नाही तर तुम्हाला म्हणावे तसे रिझल्ट मिळणार नाही. याच्यासाठी एकरित्यामध्ये एकरित्यामध्ये जास्त पंप करा, एकरामध्ये जास्तीत जास्त पंप करा. कमीत कमी दीडशे ते दोनशे लिटर पाणी एका एकरामध्ये तुम्ही स्प्रे करा, जेणेकरून जास्त त्यामध्ये रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये कमी मर असे आहे, अजिबात मर नाही, तर त्यांनी कमी पंप केले तरी चालेल. पण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जास्त मरीचं प्रमाण आहे, त्यांनी शंभर टक्के दाट फवारणी करा, तरच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. नाहीतर तुम्ही किती महागडे औषधं वापरली जरी वापरली असेल तरी देखील तुम्हाला रिझल्ट एकाही औषधाचा मिळणार नाही, जर तुम्ही दाट फवारणी केलेली नसेल तर. अशा प्रकारे हे फवारणी करा, अतिशय सुंदर तुम्हाला रिझल्ट कमी दिवसामध्ये पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही हरभरा लागवड उत्पादक शेतकरी असाल तर बाकीच्या देखील शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राचा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आणि तुमच्या हरभऱ्याची पेरणी झाली आहे का नाही हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.
शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये हरभऱ्याची पेरणी करण्यासाठी जॅकी ब्याण्णव अठरा आणि विजय हे दोन वाण अतिशय प्रसिद्ध आहेत.
आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भेटूयात पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.
भरपूर शेतकरी, जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शेतकरी या दोन्हीपैकीच एका वाणाची निवड करत असतात.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
तर अनेक शेतकऱ्यांच्या मागच्या वर्षी कमेंट होत्या की जॅकी ब्याण्णव अठरा आणि विजय या दोन्हीपैकी कोणता वाण चांगला आहे आणि कोणत्या वाणाचं जास्तीत जास्त उत्पादन घेता येऊ शकतं. तर याबद्दलचीच आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामध्ये आपण कृषी विद्यापीठाने दिलेल्या माहितीनुसार आणि सोबतच माझ्या अनुभवानुसार या दोन्ही वाणामध्ये कंपॅरिझन केलं जाणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी जॅकी ब्याण्णव अठरा चांगला वाण आहे असं म्हणतील, बरेच शेतकरी विजय हा वाण चांगला आहे असं म्हणतील. पण शेतकरी मित्रांनो, कृषी विद्यापीठाच्या माहितीनुसार जॅकी ब्या